नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण गाड्यावर मिळतो तसाच हक्का नूडल घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला नूडल शिजवण्यासाठी यामध्ये घालून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणात नूडल आहे त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. आता पाण्याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. नूडल चिकटू नयेत यासाठी यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जे noodles आहेत ते शिजवण्यासाठी सोडून द्यायचे आहेत. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडचे म्हणजे कोणत्याही कंपनीचे नूडल वापरले तरी चालतील, अशी स्टेप फॉलो करायची. आता हे नूडल बघा छान असे सुट्टे सुट्टे असे झालेले आहेत. अगदी थोडा वेळ आपल्याला हे नूडल यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा छान असे नूडल शिजले गेलेले आहेत. आता हे नूडल आपल्याला चाळणीमधून चाळून घ्यायचे आहेत. इथे मी एक चाळण घेतलेली आहे, यामध्ये संपूर्ण नूडल घालून घेतलेले आहेत. आता हे नूडल गरम आहे तोपर्यंत यावरती आपल्याला थंड पाणी घालून घ्यायचं आहे. थंड पाणी घातल्यामुळे नूडल एकमेकाला चिकटत नाहीत. आता गॅसवरती पुन्हा एकदा कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये तीन चमचे खाण्याचं तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये एक चमचा आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. ही पेस्ट तेलामध्ये थोडा वेळ भाजली की यामध्ये मोठ्या आकारामध्ये चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा भाजल्यानंतर छान असा सुटसुटीत झालेला आहे. आता यामध्ये आपण बाकीच्या भाज्या ॲड करून घेऊयात. सर्वात आधी एक कप उभा आकारामध्ये चिरलेला कोबी आपल्याला घालायचे आहे. दोन उभ्या आकारामध्ये चिरलेले गाजर आणि दोन शिमला मिरची आपल्याला उभ्या आकारामध्ये कट करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता या भाज्या आपल्याला पाच मिनिट अशाच मंद गॅस करून भाजून घ्यायच्या आहेत. या भाज्या आपल्याला जास्त वेळ शिजवून द्यायच्या नाही आहेत. तुम्ही बघा भाज्या छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये मगाशी जे आपण नूडल्स शिजवून बाजूला ठेवले होते ते घालून घेऊयात. इथे मी सर्व नूडल यामध्ये घालून घेतलेले आहेत. तुम्ही बघा हे नूडल एकमेकाला अजिबात चिकटले नाही आहेत. यामध्ये आपण शिजताना तेल घातलेलं होतं त्यामुळे. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे डार्क सोया सॉस घालून घ्यायचा आहे. आता हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. याला रंग छान आलेला आहे, एकसारखं छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ वापरायचं आहे. सुरुवातीला आपण नूडल शिजवताना मीठ घातलं होतं त्यामुळे थोड्याच प्रमाणामध्ये आता मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा केचप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे एक मोठा चमचा मी केचप यामध्ये घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. हे नूडल खाण्यासाठी तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.